या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
solapur bar association सोलापूरतर्फे सुरू असलेल्या विधी व्याख्यानमालेमध्ये एक ज्ञान समृद्ध आणि विधायक यात्रा ठरत असून या यात्रेमधील आठवं व्याख्यान अठरा नोव्हेंबर रोजी उत्साहपूर्ण वातावरणामध्ये पार पडलं. कायद्याच्या विविध अंगाचा शोध, अनुभवी विधिज्ञांचं मार्गदर्शन आणि न्यायशास्त्रातील मूलभूत मूल्यांची ओळख करून देण्याचा हा उपक्रम बार असोसिएशननं सातत्यानं यशस्वीपणे राबवला आहे. आठव्या व्याख्यानमालेसाठी माननीय ज्येष्ठ विधिज्ञ एम ए शेख यांनी मुस्लिम वैयक्तिक कायदा, अर्थातच मुस्लिम पर्सनल लॉ या अत्यंत महत्त्वपूर्ण आणि संवेदनशील विषयावर सखोल मार्गदर्शन केलं. मुस्लिम पर्सनल लॉ मधील विवाह, विवाह विच्छेद, वारसा हक्क, मेहर, तलबे तलाक, मुलांच्या संरक्षण हक्कासारख्या महत्त्वाच्या बाबीवर त्यांनी स्पष्ट आणि उदाहरणासह मांडणी यावेळी केली. न्यायालयीन निर्णयांचा संदर्भ, वास्तविक प्रकरणातील गुंतागुंत आणि कायद्याच्या तत्वामधील बारकावे यामुळे वकील बांधवांना अत्यंत अभ्यासपूर्ण मार्गदर्शन लाभलं.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.